नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपले रोजच रेसिपीचेच व्हिडिओ येणार आहेत आता ना आठ ते नऊ दिवस. आता दोन तरी आजचा आहे चौथा दिवस. तर आज उपवासासाठी आहे ना मस्त अशी थालीपीठं बनवणार आहोत. अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता, कोणतीही पूर्वतयारी म्हणजे कोणतीही नाही, झटपट असं हे होऊन जाणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कप भरून तुम्ही कोणत्याही तुमच्या साह्याने भगर घेऊ शकता आणि ती भगर आपल्याला होईल तितकी बारीक वाटायची नाही झाली तरीसुद्धा चालणार आहे. आणि त्याच्या चतकोर भाग इतका आपल्याला शाबू घ्यायचा आहे. शाबू आपल्याला जास्त बारीक करायचा नाही, असाच ठेवायचा आहे. भिजवायची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. बघू शकता दोन्ही मिक्स करायचे. आता आहे ना याला भगर आणि शाबूमध्ये ना जास्त पाणी शोषून घेतलं जातं, तर म्हणून आपल्याला पाणी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणखीनही पाणी लागू शकतं जसं तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे की तुम्ही किती भगर घेतले किती याच्यानुसार तुम्ही पाण्याचा यूज करायचा. आता याच्यामध्ये आपण मिरची घालूया आणि वाटलेली काळी मिरी आहे. जर तुम्हीच काळी मिरी आणि आलं जर उपवासाला चालत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता, अजिबात काही घालायची गरज नाही आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स असं बघा, आता हे मिक्स करून झालं की थोडंसं आपण दही घालायचं आहे. दोन चमचे मोठे होईल इतकं दही घालायचं आणि परत हे मिक्स करून घ्यायचं. जास्त बॅटर पातळ अजिबात करायचं नाही आहे. पातळ केलं की मग याचे व्यवस्थित थालीपीठं बनत नाही आहेत. असंच ठेवायचं बघा. पाण्याचा आणि ह्याचा दह्याचा वगैरे वापर आपण व्यवस्थित केला ना होतं. तोपर्यंत हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे असंच भिजण्यासाठी. आता इथे चटणी बनवून मसाला बनवून घेऊया भाजीसाठी. खोबरं, मिरची घेतलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन चमचे दही घालून ह्याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. दह्याने काय होतं की भाजीला छान अशी आंबट अशी चव येते आणि मग चवीला भाजी छान लागते. आता एका पॅनमध्ये जिऱ्याची फोडणी घालून घेतलेली आहे. जे आपण वाटण केलं होतं ना ते वाटण. आता हे वाटण आपल्याला एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचं, तेल वेगळं सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. बघा दोन ते तीन मिनिटांमध्ये इतकं छान असं हे वाटण परतलं गेलेलं आहे आणि तेलसुद्धा वेगळं होतं आहे. याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. आता लाल तिखट जास्त घालायचं कारण आपण याच्यामध्ये दुसरं काहीच घालणार नाही आहोत. तिखटसाठी आपण हे लाल तिखटच वापरणार आहोत. आता याच्यात बऱ्याच गोष्टी, जिरे म्हणा, कढीपत्ता म्हणा, कोथिंबीर म्हणा, तुम्ही खात नसाल तर उपवासासाठी आता कुठे काही ठिकाणी खातात, काही ठिकाणी खात नाही आहेत आणि तुम्ही जर खात नसाल तर नका घालू. थोडंसं कडकडीत गरम पाणी घालायचं, व्यवस्थित असं करायचं. आता जितकं तुम्हाला हवा तसा बटाटा तुम्ही ह्याच्यामध्ये कापून घालू शकता. तुम्ही बटाटा उकडलेला सुद्धा घेऊ शकता, पण आयत्या वेळी जर बनवायचं असेल ना तर बिना उकडता सुद्धा हा बटाटा पटकन शिजला जातो रश्श्यामध्ये. बघा, जितका तुम्हाला हवा आहे तितकं तुम्ही पाणी वाढवून रस्सा हा बनवू शकता. मस्त असं चवीपुरतं मीठ घालायचं आणि दोन ते तीन मिनिट व्यवस्थित अशी ह्याला उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आपण इथलं आपलं बॅटर बघूया. आता या बॅटरमध्ये आपण लास्ट शेवटी एक काकडी घालणार आहोत. काकडी मस्त साली काढून किसून घेतलेली काकडी आहे आणि याच्यामध्ये पाणी असतं काकडीमध्ये, तर ते बॅटर पातळ होऊ नये यासाठी आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे हाताने दाबून आणि ही बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं कूट, जास्तही जाडसर नाही आहे, मीडियम असं, जास्त बारीकही नाही आहे, अशा पद्धतीचं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्या याचे थालीपीठं बनवून घेणार आहोत. आता कढीपत्ता मी मगाशी म्हटलं तसं तुमच्याकडे कढीपत्ता कोथिंबीर चालत असेल तर घाला, नसेल तर स्किप करा, पण छान लागते त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. इकडे बघा, आता हे अद्रक आहे ना, मगाशी वाटणामध्ये टाकायचं विसरले होते, त्याच्यामुळे आत्ता टाकलेलं आहे. तुम्ही स्किपही करू शकता किंवा टाकू शकता किंवा वाटणासोबत वाटूसुद्धा शकता. तर बघा, बटाटा व्यवस्थित आपला शिजलेला आहे. हाताने सुद्धा तुम्ही ह्याला मॅश करून बघू शकता की बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. वरून कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असे हा आपला रस्सा तयार आहे अगदी. आता तुमचा दोन टाईम जर उपवास असेल ना तर तुम्ही ही एक टाईम तरी बनवून तुम्ही नक्कीच खाऊ शकता. दोन्ही टाईम आपल्याला खिचडी किंवा वरीचे भात खाऊ वाटत नाही किंवा खायचा वाटत नाही. आता इथे कोणताही तुम्ही एक पॅन घ्यायचा आहे, त्याला तेल मस्त लावून घ्यायचं, तुमच्याकडे जो पण असेल ते. आणि अशा पद्धतीचं हे बॅटर जास्त पातळही घालायचं नाही आहे आणि जास्त दा जाटही ठेवायचं नाही, मीडियम असं हे आपल्याला बॅटर पसरवून घ्यायचं आहे तव्यामध्ये व्यवस्थित. आणि ह्याला पलटायची अजिबात घाई करायची नाही आहे. एक ते दीड मिनिट व्यवस्थित असं हे मीडियम गॅसवरती ठेवायचं. बघू शकता वरून कोरडं झालेलं आहे आणि त्या वरच्या बाजूने आपल्याला तेल किंवा बटर तूप तुम्ही काही लावू शकता आणि मस्त असं पलटी करून घेऊ शकता. बघा, कुठेही तुटायची वगैरे अशी शक्यता अजिबात नाही आहे, कारण आपण याला व्यवस्थित भाजले दिलेलं आहे. आता तवा जास्त गरम झाला होता म्हणून थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि नंतर हे बॅटर परत घालून घ्यायचं. बघा, छान असं हे थालीपीठ तयार होतं. वेळ लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करायला लागत नाही. अगदी तुम्ही आयत्या वेळीसुद्धा हे बनवून रेडी करू शकता. इतकं छान असं होऊन जातं बघा.
बघू शकता. आणि अशा पद्धतीने जर दाबलं ना मधून मधून तर आधीमध्ये कं कच्चं राहत नाही आहे आणि खातानासुद्धा चवीला खूप आणि मस्त लागतं असं थालीपीठ. तर मग अशा पद्धतीचे हे भाजून घ्यायचे आहे त्या थालीपीठ आपल्याला. आता तुम्ही एक दोघे जणांचे सांगवल्याप्रमाणे ही रेसिपी बनवायला तर खूपच सोपी आहे. तुम्हाला जर कुठेही हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचसोबत ब्ले बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ही चटणी आहे, ह्या चटणीसोबत किती दिसायला छान दिसते आणि उपवास असल्याने प्रत्येकजण घरी पटकन असं हे बनवून खाऊ शकतं. बघू शकता किती छान आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. आणि तुम्ही हा नाश्ता उपवास नसताना सुद्धा करून खाऊ शकता. इतका छान आणि कमी वेळामध्ये बनतो, पटकन असा तयार होत सुद्धा होतो. अशा पद्धतीने बघा, छान असा तयार आहे आपला हा उपवासाचे थालीपीठ. त्याचबरोबर ही चटणी बनवलेली आहे. चटणीची रेसिपी तुम्हाला सांगणार नाही, खोबऱ्याची चटणी आहे मस्त. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.